हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी क्रेज अँड फूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर जय श्री सद्गुरू स गुरु सर्वांना. आणि आजपासनं मा श्रा मार्गशीर्ष महिन्यातला आज पहिला गुरुवार आहे. तर सगळ्याच महिला परत बालिका ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत वैकल्य करत असतात, पूजा करत असतात. आपल्याला जमेल तसं सगळ्याजणी करतात आणि ते केलंच पाहिजे, कारण हा महिना खूप असा पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण जे काही व्रत वैकल्य करतो ते नक्कीच फळाला येतं. तर त्याच्यासाठी तुम्हीसुद्धा करत असाल आणि मी सुद्धा आज पूजा मांडणार आहे. तर मी आज ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला मग.
दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी ही पौर्णिमा विशेष मानली जाते. या दिवशी विष्णूसोबत लक्ष्मी आणि चंद्राची सुद्धा पूजा केली जाते. त्याने सुख समृद्धी लाभते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अगाहण पौर्णिमा, मोक्षदायिनी पौर्णिमा आणि बत्तीसी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला केलेल्या दानाचे फळ कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसांपेक्षा बत्तीस पटीने आपल्याला जास्त मिळते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी उपवास केल्याने आपल्याला चांगले फळ प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण आपल्याला ते शक्य नसतं, तर त्याच्यामुळे आपण घरी स्नान करतो त्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करू शकतो. यानंतर देवघर आपल्याला स्वच्छ करायचे. देवघरात दिवा लावून या व्रताला सुरुवात करायची आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांना अभिषेक करून त्यानंतर विधीनुसार विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. पूजानंतर देवांना नैवेद्य दाखवावा. त्या नै नैवेद्यावर तुळशीचे पान अवश्य ठेवावे. नैवेद्य दाखवल्यानंतर विष्णू आणि लक्ष्मीची आरती करावी. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करून चंद्राला अर्ध्या अर्घ्य द्यावा. असे केल्याने सगळ्या दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. पूजा केल्यानंतर या दिवशी दान अवश्य करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच दान करून घ्या. इथे मी आमचं जे देवघर आहे ते आम्ही नवीन घेतलेलं आहे, त्याची स्थापना आधी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर सर्व देवांना स्नान घालून व्यवस्थित देवघरात त्यांची स्थापना स्थापना केलेली आहे. तर इथे मी देवघरात स्थापना करून घेतल्यानंतर इथे पाट मी आधी स्वच्छ करून घेतला होता. त्याच्यावरती स्वच्छ असा आपल्याला एक लाल कलरचा काप कापड किंवा छान असे बाजारात रुमाल भेटतात ते तुम्ही टाकू शकता. तर इथे माझ्याकडे हा ॲवेलेबल होता, त्याच्यामुळे मी हा टाकून घेतलेला आहे. इथे देवीचा जो माझ्याकडे फोटो आहे लक्ष्मीचा, तो मी स्वच्छ असा पुसून तिथे मांडलेला आहे. इथे आपल्याला तांदळाची रास काढायची आहे. राशीवरती आपल्याला कलश ठेवायचा आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी विधीनुसार विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केलीस के केल्यास तसेच या दिवशी उपवास केल्यास जीवनात आपल्याला सुख शांती लाभते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याला प्रत्येक क्षे क्षेत्रात आपल्याला यश भेटतं. त्याच्यासाठी ही पूजा महिला किंवा लग्न झा न झालेल्या मुली किंवा विधवा महिला कोणीही पुरुषसुद्धा ही पूजा करू शकतात.
आणि ही पूजा खूप पवित्र मानली जाते, त्याच्यामुळे ही पूजा सर्वांनी केली पाहिजे. तर इथे मी छान असं कलश ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक नाणं टाकलेलं आहे आणि एक फूल टाकायचं आहे आपल्याला, सुपारी टाकायची आहे आणि त्याच्यावरती हा नारळ आपल्याला आधी स्वच्छ धुवून ठेवायचा आहे आणि नारळ ठेवून त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला गजरा लावायचा आहे छान असा. आज आजकाल खूप छान प्रकारे हा सजवला जातो, पण आपल्याला जसं शक्य आहे तेवढी सेवा आपण देवाची केली पाहिजे आणि मला जसं पॉसिबल होईल तसं मी इथे करण्याचा प्रयत्न करत आहे. कोणतीही पूजा करायच्या आधी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे त्या जागेवरती आणि मगच तिथे आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. मी सुद्धा पाटावर आधी छान स्वस्तिक काढून घेतला आणि मगच माझ्या पूजेला सुरुवात केली आहे. छान रांगोळी आपल्याला त्याच्यावरती काढून घ्यायची आहे. आपल्याला जमेल तशी चारी साईडने रांगोळीसुद्धा आपण काढू शकता. चौरंगावरती लाल कपडा घालून त्याच्यावर तांदूळ किंवा गव्हाने सुद्धा आपण चक्राकार करू शकतो. त्यावर हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. तांब्यात दुर्वा, सुपारी आणि शिक्का आपल्याला सोडायचा आहे. कलशाला बाहेरून हळदी कुंकाचं बोट लावायचे किंवा तुम्ही स्वस्तिक, ओम काही काढू शकता त्याच्यावरती आणि खूप छान प्रसन्न असं वातावरण इथे तुम्ही पाहू शकता. माझी पूर्ण पूजा मांडून झालेली आहे आणि किती छान दिसत आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला विडे किंवा आंब्याची पाने किंवा पाच झाडांच्या प प पाने आपल्याला वेगवेगळी पाच पाने आपल्याला इथे पाच फुलांची पाने अशी कोणती पाच पाने वेगवेगळी आपण इथे लावू शकतो. कलश चक्राकार ठेवावा. समोर लक्ष्मी श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा आपण ठेवून घ्यायचे. लक्ष्मीसमोर दिवा लावायचा आणि कोणतीही पूजा करायच्या आधी सगळ्यात पहिला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. मनातली इच्छा प्रकट करून प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवायचा आणि आपल्याजवळ जर गाई असेल तर गाईसाठी आपण एक वेगळं नैवेद्याचं पान काढायचं आहे. नंतर कुटुंबासह आनंदाने छान जेवण करायचे, देवाला नैवेद्य दाखवून आरती करून. आणि आरती करून झाली तर आपल्या आपली जी लहान मुलं, आपले मिस्टर किंवा घरात कोणी असेल त्यांना घेऊन त्यांच्या कानावरती सुद्धा ही जी लक्ष्मी माताची कथा आहे ती पडली पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनासुद्धा जमेल तसं घेऊन तुम्ही तिथे बसा आणि सगळे एकत्र असल्यावरती वातावरण कसं छान आणि प्रसन्न असतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ही पूजा काढणार आहे त्यावेळी उत्तर पूजा करताना दुसऱ्या दिवशी त्या कलशामधलं पाणी घरामध्ये पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्याला दिवा लावायचा आहे, आरती करायची आहे आणि तो जो प्रसाद आहे तो घरात सगळ्यांनी खायचा आहे मिळून. आणि ते जे साहित्य आहे ते आपल्याला नंतर नदी किंवा तलावामध्ये वाहून द्यायचं आहे किंवा तुम्ही ते पाणी तुळशीच्या झाडाला सुद्धा घालू शकता. पाणी घरातील चारी बाजूला ठेवू शकता.
त्या कलशातली जी पानं आहेत ती तुम्ही घरातली चारी बाजूला तुम्ही ठेवू शकता. शेवटच्या गुरुवारी आपल्याला पाच कुमारिका किंवा पाच सर्वाशीन सवाशींला बोलवून हळदी कुंकू, फळ, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रत कथा पुस्तक देऊन आपल्याला त्याची सांगता करायची आहे आणि त्यांचा सत्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे लक्ष्मी व्रत करू शकतो आणि जेवढं मनोभावाने आपल्याला ते करता येईल तेवढं आपण ते करायचं आहे. आणि इथे मी आता स्वयंपाकाची तयारी करत आहे, कारण स्वयंपाक झाल्यानंतर मला इथे कथा वाचन करायचं आहे आणि पुस्तक वाचायचं आहे, आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे देवाला. तर इथे माझा स्वयंपाक झालेला आहे. पनीरची भुर्जी, डाळ बनवलेली आहे मी इथे, भात आणि चपातीसुद्धा केलेली आहे. तर इथे माझा स्वयंपाक आता रेडी झालेला आहे. मी आता इथे देवाला आरती करून, पुस्तक वाचून आरती करून घेणार आहे. तर हे माझं छोटंसं बाळ आहे, मी त्याला इथे घेऊन बसणार आहे, कारण हे जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते त्याच्या कानावरती पडणं खूप गरजेचं आहे, कारण हे याच्यामुळे खूप सकारात्मक गोष्टी घडत असतात आणि हे व्रत आपल्याला आपल्या आयुष्यासाठी खूप चांगलं आहे.
गुरुवारची कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः.
याच्यामुळे सुख, समृद्धी, शांती हे आपल्याला मिळणार आहे.
श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री ओम क्लीम ओम धनधान्य देही माम.
तर इथे मी आता अगरबत्ती आणि धूप लावून घेतलेला आहे.
ओम धनदाय नमस्तुम निधिपद्माधिपाय भवन्तु तत्त्वप्रसन्नते धनधान्यादि संपदा.
आपल्याकडे कोणतीही पाच प्रकारची जी फळं असतील ती आपल्याला इथे देवाला मांडून घ्यायची आहेत. तर इथे मी आता कहाणीला सुरुवात करत आहे.
ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मीदेवीची कहाणी. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भरतश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रज्ञादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता.
हो, टाली वाजव. बाबू, टाली वाजव, टाली वाजव.
राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती.
मांडी घाल पायाची.
मागच्या जन्मी ती एक वैश्याची बायको होती.
नीट बस, नीट बस.
नवऱ्याचं तिने भांडण होई. घरी वैतागलेली गेली निघून रानात.
चिकू खाते चिकू.
तिनं पाहिलं सुवासिनींना
हां, तू मागं सर, नीट बस, मांडी घाल.
चिकू खाऊ.
अशी नीट बस. मी बघ कसं बसलोय.
तिनं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत.
चिकू दे चिकू.
तिनं
चिकू देऊ
तू
पाहिलं व
बाचा.
नीट बस.
त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं.
चिकू दे.
दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्यात होत ऐश्वर्य हाती आलं.
पप्पा कान कापेल मग. नीट बस आपला.
गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या मोठ्यांना बोलू लागली, दासदासींवर खेकसू लागली.
इकडे ये
एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागच्या आठवणी घ्याव्या, ती ओळखते का पाहावं.
बाबू, इकडे ये.
राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुले होती. एक मुलगी होती. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं, फाटकं वस्त्र घातलं, हाती काठी घेतली, आधारली, हळूहळू पावलं टाकीत आली.
जरा.
बंद करा व्हिडिओ. राणीला भेटायला.
इथे माझी संपूर्ण कथा वाचून झालेली आहे आणि अध्याय त्रास देत होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ अर्ध्यातच स्किप केला.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. करवे करवीरपुरवासुनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्मविला दाता, सहस्रवदनी बुधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटके रविकिरणी, झळके हटका वाटी Piyush सरपाणी.
Tikno tika tikno
माणी करवासना सुरंग सुरंग वसना मृगनयनी, शशिरवर्धना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी.
tikno tika tikno tikno tikno.
जय देवी जय देवी.
तर नैवेद्य दाखवून पूर्ण मनोभावाने मी माझी पूजा इथे पूर्ण केली आणि देवांना म्हटलं, देवा काही चुकलं मागलं असेल तर मला माफ करा आणि तुमची सेवा करण्याची संधी परत परत मला द्या. आणि आता इथेच हा व्हिडिओ मी थांबवते. Thank you for watching. Bye.